ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
थोडगा येथील शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कर्ज. लातूर जिल्ह्यातील थोडगा या गावातील बाबूराव चामवाड या शेतकऱ्याने गावाशेजारील शेतात लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली.
लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे 90,000चे कर्ज आणि आता करावयाच्या पेरणीच्या खर्चाची चिंता असल्याने बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळे बाबुराव चामवाड यांच्या कर्जमाफीच्या आशा पल्लवित झाल्या होत्या, असे गावकरी सांगत आहेत. 2 तारखेपर्यंतचा अल्टिमेटम देऊन आंदोलन थांबल्याने नैराश्य येऊन आत्महत्या केल्याचा अंदाज गावकरी व्यक्त करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
होतं काय सांगा?
त्यांचं त्या कर्जामुळं कंटाळून त्यांनी आत्महत्या केली आणि उत्पन्नापेक्षा कर्ज जास्त झालं आणि ते कसं करावं हे आणि मुलाला एक आजार असल्यामुळं आमचा खर्च जास्त होता, अपंग मुलगा आहे, त्याच्यामुळे त्यांनी टेन्शन घेऊन आत्महत्या केली.
नेमकं बँकेचं किती कर्ज होतं?
90,000.
आणि मग काय बँकेने तगादा वगैरे लावला होता?
नाही, तगादा नाही.
नाही. पेरण्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला शेती किती आहे आता?
आम्हाला शेती 14 एकर आहे.
14.